नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण या व्हिडिओत कशाबद्दल बोलणार आहोत. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. घरातूनच यूट्यूबमधून लाखो रुपये कमवता येऊ शकतात का? जेव्हा मी नवीनच यूट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हा मला हा प्रश्न पडला होता आणि आता सुद्धा जे नवीन यूट्यूब चॅनल सुरू करण्याचा विचार करत आहात त्यांना देखील पडला असेल. तर हो, नक्कीच तुम्ही घरातूनच लाखो रुपये कमवू शकतात आणि आजचा आपला व्हिडिओचा तोच टॉपिक देखील आहे. आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला असे 10 यूट्यूबर आहेत ज्यांचे मिनिमम म्हणजे कमीत कमी महिन्याला इन्कम किती आहे ते सांगणार आहे. सर्वात आधी जाणून घ्या की यूट्यूबवर एक फिक्स पेमेंट मिळत नाही. जर तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवली किंवा तुमचे व्हिडिओ जास्त ग्रो झाले तर तुम्ही एका महिन्याला 50,000 देखील कमवू शकतात आणि जर एखाद्या महिन्याला व्ह्यू कमी आले तर 10,000 20,000 देखील येऊ शकतात, नाहीतर एखाद्या महिन्याला पेमेंटच येऊ शकत नाही. ते मॅटर करतं की तुम्हाला किती व्ह्यूज येतात आणि दुसरं म्हणजे तुम्ही कन्सिस्टंट आहात का, तुमचा कंटेंटमध्ये किती क्वालिटी आहे त्यावर देखील तुमच्या महिन्याचं पेमेंट ठरलेलं असतं. तुम्ही बऱ्याच यूट्यूबरचे व्हिडिओ बघितले असतील, ज्या वेळेस त्यांनी नवीन नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं होतं त्यावेळेस त्यांचं घर किंवा राहणीमान एकदम साधं होतं आणि आज 2-3 वर्षांनी जर तुम्ही त्यांना पाहाल तर त्यांचे मोठे मोठे फ्लॅट्स, बंगले किंवा गाडी असं झालेलं दिसेल. तसंच त्यांचं राहणीमान देखील बदललेलं असेल. क्वालिटी लाईफ ते जगत आहेत. दर महिन्याला ही सोन्याची खरेदी केली किंवा हे घेतलं ते घेतलं असं देखील बऱ्याच व्हिडिओमधून तुम्ही पाहिलं असेल. हे पाहून आपल्याला देखील आश्चर्य वाटतं. ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं होतं त्यावेळेस मला देखील तेच वाटलं होतं की ही लोकं करू शकतात तर थोडीशी मेहनत घेऊन अभ्यास करून आपण देखील करू शकतो. म्हणून मी देखील याच्यावर थोडासा अभ्यास केला आणि खूप नवीन गोष्टी माझ्या लक्षात आल्या, म्हणजे शिकायला भेटल्या. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे 10 अशी नावं आणि जो त्यांचा इन्कम आहे यूट्यूबचा कमीत कमी इन्कम तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे जे नवीन यूट्यूबर असतील ते देखील मोटिवेट होतील आणि त्यांना देखील थोडीशी एनर्जी मिळेल तुमचं चॅनल ग्रो करण्यासाठी, किंवा ज्यांनी अजून चॅनलच ओपन केलं नसेल त्यांना देखील यामुळे मोटिवेशन मिळेल आणि ते त्यांचं नवीन एक चॅनल सुरू करतील. सगळ्यात पहिले आपण बोलूया वाव समृद्धी. वाव समृद्धी हे एक मराठी यूट्यूब चॅनल आहे जे डेली ब्लॉगिंग चॅनल आहे. तुमच्यापैकी बरेच जण हे चॅनल पाहत असतील किंवा माहीतसुद्धा असेल. तर समृद्धी ताईला दर महिन्याला 40 ते 45 हजार कमीत कमी यूट्यूब व्हिडिओमधून पेमेंट मिळतं, फक्त यूट्यूब व्हिडिओमधून. बाकी ब्रँड कोलॅबरेशन वगैरे जे असतं त्यांचे पैसे वेगळे असतात आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये एखादं तरी त्या ब्रँड कोलॅबरेशन करत असतात. आणि जे मोठे चॅनल्स असतात ज्यांचे सबस्क्रायबर लाखोंमध्ये असतात, व्ह्यूज देखील चांगले असतात, ते कमीत कमी एका कोलॅबरेशनचे 5,000 घेतात आणि मग त्यापुढे 10,000 15,000 अशी अमाऊंट देखील वाढवतात.
जर त्यांनी एका महिन्याला 10 कोलॅबरेशन केले आणि एका कोलॅबरेशनचे 5,000 घेतले तरी देखील त्यांची अमाऊंट किती होते हे तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. आपण जर त्यांची यूट्यूब पेमेंट आणि कोलॅबरेशन दोघेही मिक्स केलं तर जवळपास 1 लाखांपर्यंत ते सोशल मीडियामधून कमावत असतील. हे दर महिन्याला कमी जास्त होऊ शकतं. आता दुसरं यूट्यूब चॅनल बघूया, ते आहे मेघांजली कोळी. यांना देखील तुम्ही ओळखत असाल आणि त्यांचे यूट्यूब व्हिडिओ देखील पाहत असाल. हे सुद्धा चॅनल खूप जास्त ग्रो झालेलं चॅनल आहे. सुरुवात तर सगळ्यांचीच कमी व्ह्यूज आणि कमी सबस्क्रायबरपासून होते, पण आपण कसे क्वालिटी कंटेंट बनवतो किंवा लोकांना आपले कंटेंट आवडतील असे बनवतो त्यावर आपले व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढतात. मेघांजली कोळी या चॅनलवर तुम्हाला डेली ब्लॉग्स पाहायला मिळतील. तसेच आध्यात्मिक व्हिडिओ म्हणजे स्वामी समर्थांचे, स्वामी सेवा वगैरे असे व्हिडिओ बेसिकली या ताई अपलोड करतात. त्यांचे जे स्वामी सेवेचे व्हिडिओ असतात किंवा देवपूजेचे व्हिडिओ असतात ते पाहिल्यावर एक पॉझिटिव्हिटी वाटते. तर या यूट्यूबर देखील एक 45 ते 50 हजार यांच्यामध्ये यांचा दर महिन्याचं पेमेंट असतं. हे फक्त यूट्यूब. या देखील जे ब्रँड कोलॅबरेशन वगैरे करतात त्यांचे पैसे वेगळे असतात. म्हणजे साधारणपणे सगळं जर तुम्ही brand collaboration, YouTube payment mix केलं तर यांनासुद्धा 1 लाखांच्या जवळपास पेमेंट मिळत असेल. ते कोलॅबरेशनवर अवलंबून असेल. जर जास्त कोलॅबरेशन करत असतील तर जास्त येईल आणि जर कमी केलं तर कमी येईल. आता तिसरे यूट्यूब चॅनल बघूया, ज्या चॅनलवर 2 व्यक्ती काम करतात आणि ते चॅनल बऱ्यापैकी जास्त ग्रो देखील झालेलं आहे. ते म्हणजे सख्या बहिणी सख्या जावा. हे देखील डेली ब्लॉग्स अपलोड करत असतात आणि यांचे व्ह्यूज देखील बऱ्यापैकी खूप जास्त असतात आणि यांचं महिन्याला पेमेंट असतं 85 हजारांच्या जवळपास किंवा जास्त देखील असेल, जे की फक्त यूट्यूब व्हिडिओतून येतं. बाकी या देखील जे ब्रँड कोलॅबरेशन वगैरे करतात त्यांचे पैसे वेगळे कमवतात आणि सध्या त्या ऑनलाईन साड्या वगैरे सेल करण्याचं काम देखील करत आहेत आणि यांच्या प्रत्येक व्हिडिओवर जवळपास लाखांपर्यंत व्ह्यूज येतात. काही काही व्हिडिओंना लाखांवरती देखील व्ह्यूज जातात. त्यामुळे या जे ब्रँड कोलॅबरेशन करतात त्यांची प्राईस देखील थोडीशी जास्तच घेत असतील, कारण त्यांचा रीच जास्त आहे. तर यांची दर महिन्याची टोटल इन्कम जर तुम्ही पकडली कोलॅबरेशन प्लस यूट्यूब व्हिडिओ तर 2 लाखांच्या जवळपास येत असेल. त्यानंतर चौथे चॅनल आहे हाऊस क्वीन. हाऊस क्वीन हे चॅनल खूप आधीपासून आहे, ज्यांच्या ओनर आहेत धनश्रीताई. खूप मेहनती आहेत त्या ताई पण. त्यांचं महिन्याचं बजेट आणि माझं चाळीतलं छोटंसं घर असे 2 व्हिडिओ खूप जास्त व्हायरल गेले होते. त्यापासूनच मी त्यांना सबस्क्राईब करून त्यांचे व्हिडिओ डेली पाहते.
त्यांचासुद्धा यूट्यूबचा प्रवास खूप कठीण होता. त्यांचे देखील जर तुम्ही महिन्याचे इन्कम बघितलं तर जवळपास 50,000 त्यांच्या महिन्याचं इन्कम आहे. त्यांचं पण सेमच आहे, ब्रँड कोलॅबरेशन वेगळे. मोस्टली त्यांना ब्रँड कोलॅबरेशन थोडेसे जास्तच येतात, कारण इंस्टाग्रामवर सुद्धा त्यांचे बरेच फॉलोअर्स आहेत. तुम्ही जर त्यांचे शॉर्ट व्हिडिओ पाहिले तर प्रत्येक व्हिडिओ जवळपास त्यांचं कोलॅबरेशनचाच असतो. त्यामध्ये मग साडी किंवा मेकअप प्रोडक्ट्स किंवा ज्वेलरी असे वेगवेगळे ब्रँड कोलॅबरेशन त्या करतात. तर यूट्यूब पेमेंट आणि कोलॅबरेशन दोघं मिळून जर आपण विचार केला तर त्यांचा देखील लाखांच्या वर त्यांचं एका महिन्याचं सोशल मीडियाची कमाई आहे, यापेक्षाही जास्त असू शकते. पाचवा चॅनल आहे उर्मिला निंबाळकर, जे मोस्टली सगळ्यांचंच फेवरेट असेल. यांच्या चॅनलवर देखील वेगवेगळे नवीन आणि युनिक विषयांवर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. अतिशय युनिक असतात यांचे व्हिडिओ. वेगवेगळ्या विषयांना ते हात घालतात, मग त्यामध्ये फायनान्शियल असो, मेकअप असो किंवा स्त्रियांविषयी असे वेगवेगळे व्हिडिओ त्या त्यांच्या चॅनलवर बनवत असतात. यांचं डेली ब्लॉगिंग चॅनल नसून वेगवेगळ्या विषयांचे म्हणजेच एक मिक्स चॅनल आहे. काही काही व्हिडिओंमध्ये त्यांचे मिस्टर सुकीर्त हे देखील त्यांना मदत करतात, जे आपल्याला व्हिडिओमधून तर दिसतंच. यांचं सुद्धा यूट्यूबचं मंथली इन्कम 80 ते 85 हजार आहे. काही वेळा एखाद्या महिन्याला तो 90पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. ते देखील व्ह्यूजवर डिपेंड असतं. त्यासुद्धा वेगवेगळे कोलॅबरेशन करतात, म्हणून कोलॅबरेशन प्लस यूट्यूब पेमेंट सगळं जर टोटल केली तर त्यांचंसुद्धा 2 लाखांपर्यंत मंथली इन्कम असू शकतं. तसंच उर्मिला निंबाळकर या ऑफलाईन क्लासेस देखील घेतात, त्यांची देखील त्यांना वेगळी इन्कम होत असेल. पुढचं चॅनल आहे इंडियन मॉम इन युरोप. यांच्या ओनर आहेत कोमलताई. यांच्या चॅनलवर डेली ब्लॉग्स असतात. त्यांना 2 गोंडस मुली देखील आहेत, म्हणजे खूप लहान नाहीत पण बऱ्यापैकी थोड्या मोठ्या आहेत. त्या युरोपमध्ये राहतात आणि तिथून ते त्यांचे डेली ब्लॉग किंवा वेगवेगळे ठिकाण फिरायला गेली तर ती ठिकाणं म्हणजेच थोडंफार तिथलं कल्चर एक्सप्लोअर करतात. त्यामुळे बरेचसे इंडियन लोक त्यांचे व्हिडिओज पाहतात. कदाचित तुमच्यामधून सुद्धा कुणी कुणी बघत असेल. त्यांचे पण व्हिडिओजवर बऱ्यापैकी काही व्हिडिओजना चांगले व्ह्यू येतात. त्यांचं देखील मंथली पेमेंट जवळपास 50,000 इतकं आहे. त्या देखील थोडंफार कोलॅबरेशन करत असतील, त्यांचे पैसे वेगळं सगळं कंबाईन केलं तर त्यांचं पण जवळपास 1 लाख तरी इन्कम होत असेल. कोलॅबरेशनवर डिपेंड आहे. जर कोलॅबरेशन एखाद्या महिन्याला जास्त झाले असतील तर लाखांच्या वर देखील होऊ शकतं, किंवा कोलॅबरेशन केलं नाही, कमी केलं तर 50-60 हजार पेमेंट नक्की येतं. आता पुढचं आहे सगळ्यांचं फेवरेट आणि मोस्ट ऑफ आवर्जून पाहिलं जाणारं चॅनल आहे मधुराज रेसिपी. मधुराताईंचे हिंदी चॅनलसुद्धा आहे आणि अजून एक चॅनल आहे ज्याच्यावर त्या शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतात.
पण आता मी फक्त मराठी चॅनलचंच इन्कम सांगत आहे. त्यांचं देखील खूप जुनं चॅनल आहे आणि खूप जास्त ग्रो झालेलं चॅनल आहे. जे त्यांचं मराठी मेन चॅनल आहे त्यावरच त्यांचं मंथली इन्कम कमीत कमी 3.5 ते 4 लाख रुपये एवढं असेल फक्त यूट्यूबमधून. आणि जर त्या कोलॅबरेशन करत असतील तर त्यांचं देखील वेगळं इन्कम होतं. फक्त एका चॅनलचे त्यांना 3.5 ते 4 लाख रुपये महिन्याला मिळतात आणि इतर चॅनल आहेत तर त्यांची इन्कमसुद्धा वेगळी आहे. तसेच त्यांचे वेगवेगळे मसालेसुद्धा आपण ऑनलाईन ऑर्डर करतो. त्यांनी रेसिपीचे बुक देखील पब्लिश केलेले आहेत, त्यांचे देखील त्यांना वेगळी इन्कम होते. म्हणजे ते जे साईट म्हणून त्यांच्या चॅनलशी रिलेटेड व्यवसाय करतात त्यांचीसुद्धा इन्कम वेगळी आहे. टोटल जर आपण त्यांची सगळी गोळाबेरीज केली तर जवळपास 6 ते 7 लाख रुपये महिन्याची त्यांची कमाई असेल. ही मी कमीच सांगितलेली आहे, यापेक्षा सुद्धा जास्त असू शकतं, कारण त्यांचं खूप जास्त फेमस यूट्यूब चॅनल आहे. पुढच्या यूट्यूबर आहेत सुवर्णास व्लॉग. यांचे सुद्धा चॅनल खूप छान ग्रो आहे आणि त्यांना देखील खूप व्ह्यूज येतात. त्यांच्या मुलीचं लग्न होतं त्यावेळेसच्या व्हिडिओंना त्यांना सुद्धा अगदी भरभरून व्ह्यूज आलेले होते आणि त्यांनी एका व्हिडिओमध्ये त्यांचं स्वतःचं पेमेंट देखील सांगितलेलं आहे. त्यांचे व्हिडिओ देखील डेली ब्लॉगच असतात, म्हणजे डेली रुटीन त्या त्यांच्या व्हिडिओतून शेअर करतात. यांचे 4 लाख सबस्क्रायबर आहेत आणि त्यांचे काही काही व्हिडिओंना लाख लाख व्ह्यूज देखील आलेले आहेत. यांना सुद्धा जवळपास 1 लाख महिन्याला पेमेंट येत असेल. यामध्ये थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे एखाद्या महिन्याला व्हिडिओंना व्ह्यूज कमी आले तर 80-90 हजार किंवा एखाद्या महिन्याला लाखाच्या वरती देखील होऊ शकतं. आणि जे कोलॅबरेशन त्या करत असतील त्यांचे देखील वेगळी इन्कम असेल, म्हणजे आता त्यांच्यावर डिपेंड आहे ते कोलॅबरेशन करतात की नाही. पुढचं चॅनल आहे ते देखील बऱ्यापैकी बरेच जण त्यांचे व्हिडिओ पाहत असतील, ते म्हणजे प्रांजल शिंदे ब्लॉग. या देखील डेली ब्लॉग शेअर करतात, म्हणजे डेली रुटीन शेअर करतात. तसेच त्यांचे काही व्हिडिओ अध्यात्माशी संबंधित असतात. यांचे जवळपास 1.5 लाखांपर्यंत सबस्क्रायबर आहेत. यांचं महिन्याचं इन्कम 30 ते 35 हजार आहे. यामध्ये कमी जास्त होऊ शकतं, ते व्ह्यूजवर अवलंबून आहे. या ताई कोलॅबरेशन सहसा कमी करतात, म्हणजे त्यांच्या चॅनलवर एवढे जास्त कोलॅबरेशन दिसत नाहीत. म्हणून कोलॅबरेशनमधून जर त्या कमवत असतील थोडंफार तर ते देखील वेगळं असेल. या यूट्यूबरचे मी देखील खूप आधीपासून त्यांचे व्हिडिओ पाहत आले आहे. खूप जास्त स्ट्रगल केला आहे त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये. आज जे काही तुम्हाला दिसत असेल ते त्यांनी स्वतः खूप कष्टाने उभारलेलं आहे. आता पुढचं सगळ्यांचंच फेवरेट चॅनल आहे ते म्हणजे आपली आजी. आपली आजी हे एक कुकिंग चॅनल आहे. यामध्ये त्या आजी पारंपरिक रेसिपी दाखवतात. यांचे 17 लाख सबस्क्रायबर आहेत आणि त्यांची महिन्याची इन्कम आहे जवळपास 45 ते 50 हजार. यांच्या चॅनलवर देखील तुम्हाला वेगवेगळे मसाले ऑर्डर करता येतील, म्हणजे त्यांनी एक साईड इन्कम सोर्स तो देखील तयार केलेला आहे.
त्यामधून जी इन्कम होत असेल ती वेगळी असेल आणि जर ते आजी देखील कोलॅबरेशन करत असतील तर त्याची इन्कम देखील वेगळी असेल. तसेच फेसबुक, इन्स्टावरची इन्कम देखील सेपरेट असेल. त्यानंतर पुढचं सगळ्यांचं फेवरेट चॅनल आहे ते म्हणजे सासूबाईची सायली. यामध्ये देखील तुम्हाला डेली ब्लॉगिंग व्हिडिओ किंवा कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ पाहायला मिळतील. सासू सुना मिळून ते हे कॉमेडी व्हिडिओ बनवतात. यूट्यूबप्रमाणेच इतर सोशल मीडिया साईट्सवर देखील ते ॲक्टिव्ह असतात, जसे की फेसबुक झालं, इंस्टाग्राम झालं. त्यांचे सबस्क्रायबर 7.5 लाखांच्या देखील वर आहेत, म्हणजे 7,95,000 त्यांचे सबस्क्रायबर आहेत. त्यांचा महिन्याचा इन्कम जर आपण बघितलं तर ते जवळपास 30 ते 35 हजार एवढं आहे. त्यामध्ये प्रत्येक महिन्याला कमी जास्त होऊ शकतं. त्यांचे जास्त करून शॉर्ट व्हिडिओ असतात, लॉंग व्हिडिओ देखील ते अपलोड करतात, पण ते थोडे त्या मानाने कमी असतात. त्यांचं अजून दुसरं एक चॅनल आहे, त्याचं नाव आहे हॅलो सायली म्हणून, त्यावर देखील ते व्हिडिओ अपलोड करतात आणि त्याची इन्कम देखील वेगळी असेल. पुढचं चॅनल आहे जे की खूप संघर्षातून उभं राहिलेलं चॅनल आहे, ते म्हणजे वर्षा चौधरी. यांच्या चॅनलवर देखील 2 लाखांच्या वर सबस्क्रायबर आहेत आणि या चॅनलवर त्यांचे डेली ब्लॉगिंग असतात. त्यांचे जवळपास महिन्याला 60,000 इन्कम होत असेल, एखाद्या महिन्याला जास्त देखील होत असेल. आत्ताच मागे म्हणजे जेव्हा त्यांना बाळ झालं होतं त्यांच्या त्यावेळेसच्या व्हिडिओंना चांगले व्ह्यूज आले होते. अशा वेळेस त्यांचं इन्कम थोडं जास्त झालं असेल, ते व्ह्यूजवर डिपेंड आहे. हे फक्त त्यांचं यूट्यूबचं इन्कम आहे, बाकी ब्रँड कोलॅबरेशन वगैरे यांचीही इन्कम होत असेल ती वेगळी असेल आणि इंस्टाग्राम, फेसबुकची असेल ती देखील सेपरेट असेल. आता पुढचं चॅनल आहे CA Rachana Ranade. या फायनान्शियल रिलेटेड व्हिडिओ बनवतात, म्हणजे पैसे इन्व्हेस्ट कसे करायचे किंवा बचत कशी करायची असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे व्हिडिओ असतात. शेअर मार्केटशी संबंधित देखील त्यांचे व्हिडिओ असतात. यांच्या चॅनलवर तुम्हाला 12.2 लाख सबस्क्रायबर दिसतील. साधारण 45 ते 50 हजार त्यांचं महिन्याचं इन्कम होत असेल. त्या देखील जर काही कोलॅबरेशन करत असतील, म्हणजे मोठमोठ्या कंपन्या किंवा फायनान्स रिलेटेड जे काही कोलॅबरेशन असतात ते करत असतील तर त्याची इन्कम देखील वेगळी असेल. तसंच बहुतेक त्यांचं रचना रानडे हिंदी असं देखील एक चॅनल आहे, त्याची इन्कम देखील वेगळी असेल. अजून फेसबुक, इंस्टाग्राम म्हणजे इतर सोशल मीडिया साईट्सवरची इन्कम देखील त्यांची वेगळी असेल. म्हणून टोटल केली तर त्यांची देखील चांगली इन्कम आहे. पुढचा आपल्या सगळ्यांचा फेवरेट चॅनल आहे सरिताज किचन. या वेगवेगळ्या रेसिपीज त्यांच्या चॅनलवर अपलोड करतात. तसेच त्यांच्या चॅनलवर 22 लाख सबस्क्रायबर आहेत. तसेच त्यांचे इतरही 1-2 चॅनल आहेत. इन्स्टा, फेसबुकवर देखील त्या व्हिडिओ पोस्ट करत असतात. यांचं जर आपण मंथली इन्कम बघितलं तर 2 लाखांच्या वर आहे, ते देखील कमी जास्त होऊ शकतं. हे मी कमी सांगितले आहे, यापेक्षा देखील त्यांना जास्त येत असेल. तसेच जर त्या काही कोलॅबरेशन करतात तर त्याची देखील वेगळी इन्कम असते आणि इन्स्टा, फेसबुकवरचे जे कोलॅबरेशन किंवा इन्कम असेल ती वेगळी असेल. त्यांच्या प्रत्येक व्हिडिओंवर खूप चांगल्या प्रकारे व्ह्यूज आलेले असतात, त्यामुळे त्यांची इन्कम देखील खूप चांगली असेल.
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, मी जेवढेही यूट्यूबरची इन्कम सांगितलेली आहे ते ऐकून काही जणांना प्रश्न पडला असेल की तुला त्या यूट्यूबरची इन्कम कोणी सांगितली किंवा कशी काय माहीत पडली. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते, मी देखील 2022 पासून यूट्यूबवर आहे. म्हणजे त्या मानाने माझे सबस्क्रायबर कमी आहेत, कारण मी त्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवली नाही किंवा आधीचे काही दिवस मी फक्त शिकवण्यामध्येच घालवलेले आहेत किंवा माझे फेस रिव्हील करून व्हिडिओ नसतात, म्हणून कदाचित माझे सबस्क्रायबर कमी आहेत आणि व्ह्यूजसुद्धा एखाद्या व्हिडिओला जास्त कमी असतात. पण मला दर महिन्याला योग्य पेमेंट येतो आणि त्या अंदाजावरून मी हे यूट्यूबवरचे पेमेंट सांगितलेलं आहे. म्हणजे समजा एखादं जर टेक्निकलचं चॅनल असेल तर त्यांचे 3000 व्ह्यूज झाले तर $1 मिळतो. $1 म्हणजे जवळपास 80 ते 83 रुपये. तसंच ब्लॉगिंगचे चॅनल असतील तर त्यांनासुद्धा 4-5 हजाराला $1 होतो. स्टोरी चॅनल असेल तर 4000ला $1 बनतो. या कॅल्क्युलेशनवरून मी तुम्हाला सांगितलेलं ॲव्हरेज म्हणजे अंदाजे पेमेंट आहे. यामध्ये प्रत्येक यूट्यूबरला प्रत्येक महिन्याला वेगवेगळं पेमेंट होतो. म्हणजे या महिन्याला जेवढं होत असेल, कदाचित काही सण समारंभ असतात किंवा त्यांच्या घरी वाढदिवस, लग्न फंक्शन असं काही असलं तर त्या कालावधीत त्या यूट्यूबरच्या व्हिडिओखाली व्ह्यूज जास्त असतात. मग अशा वेळेस त्यांना पेमेंट मी सांगितल्यापेक्षा देखील जास्त होईल आणि एखाद्या महिन्याला कमी होईल. आता क्लिअर झालं असेल की मी हे एक अंदाज म्हणून सांगितलेलं आहे, पण इतकं पेमेंट त्यांना येतच असतो, कारण मला दर महिन्याला पेमेंट येतो, त्यावरून मला हा कॅल्क्युलेशनवरून अंदाज आलेला आहे. पुढचं महत्त्वाचं म्हणजे कोणाचंही पेमेंट सांगायचा मोटिव्ह एवढाच आहे की आपण त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी, काहीतरी मोटिवेशन घ्यावं आणि ज्या महिलांना वाटतं की आम्ही घरी बसून पैसे कमवू शकत नाही त्यांच्यामध्ये पॉझिटिव्हिटी यावी. त्यांनी या यूट्यूबरकडे बघून स्वतःचं यूट्यूब चॅनल किंवा काहीतरी ऑनलाईन करून पैसे कमवावे, हाच हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश आहे. तसंच आपल्याला प्रत्येक यूट्यूबरचे पैसे दिसतात म्हणजे त्यांची कमाई दिसते, पण त्यामागे त्यांची मेहनत देखील खूप असते. काही यूट्यूबर असे आहे की त्यांचे व्हिडिओ बनवण्याची टीम देखील असते, म्हणजे व्हिडिओ एडिटिंग करणे, शूटिंग करणे यासाठी त्यांनी कामाला एक वेगळी टीम ठेवलेली असते. त्यामुळे त्यांना घर, यूट्यूब हे सगळं मॅनेज होतं. तसेच घरी कामाला बाई देखील असते. तुम्हाला जर नवीन यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल तर तुम्ही देखील सुरू करू शकता आणि पैसे कमावू शकता. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, यूट्यूब करिअरमध्ये देखील थोडंफार स्ट्रगल करावंच लागतं. आधी तुम्हाला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम कंप्लीट करावा लागतो, त्यानंतरच आपली खरी कमाई सुरू होण्याची जर्नी सुरू होते.
आणि एक बोनस टिप तुम्हाला देऊ इच्छिते. यूट्यूब चॅनल सुरू करताना कधीही दुसऱ्याचा हेवा किंवा कॉपी करून सुरू करू नका. तुम्हाला ज्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे, आता सध्या ज्या कॅटेगरीमधले व्हिडिओ जास्त पाहिले जातात अशाच कॅटेगरीमधले चॅनल तुम्ही ओपन केलं तरच ते चांगलं चालेल किंवा त्यामधून तुम्ही काहीतरी कमवू शकाल. नाहीतर असे देखील यूट्यूब चॅनल आहेत जे गेल्या 2-3 वर्षापासून अजून तिथेच आहेत. सबस्क्रायबर देखील वाढत नाहीत आणि व्ह्यूज देखील वाढत नाहीत. तसंच आपल्या परीने आपल्याला जसा टाईम ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने आपण व्हिडिओ बनवला पाहिजे. आता मला घरून फेस दाखवून व्हिडिओ बनवायची परमिशन नव्हती, पण मला यूट्यूबमधून काम करून पैसे कमवायचे होते, त्यामुळे मी चेहरा न दाखवता चॅनल ओपन केला. असे माझे 3 चॅनल आहेत, त्यामुळे मी तिघी चॅनल मला जसं जमतं तसं ट्रेंड काय चालू आहे त्यानुसार व्हिडिओ टाकून त्यामधून चांगली इन्कम मिळवते. तसं तुम्ही देखील करा. जर तुम्हाला घरून परमिशन नसेल की चेहरा दाखवून व्हिडिओ बनवायचा नाही किंवा तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर तुम्ही स्टोरी चॅनल किंवा आध्यात्मिक चॅनल ज्यामध्ये तुम्ही देवाधर्माच्या काही गोष्टी सांगू शकतात असे चॅनल ओपन करा. पण फक्त विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा कृती केलेलं केव्हाही चांगलं असतं, म्हणून किमान सुरुवात तरी करा. अजून एक गोष्ट म्हणजे कोणत्याही गोष्टीला मेहनत केली पाहिजे, त्यामुळे आपल्याला सक्सेस लवकर मिळतो. ही गोष्ट खरी आहे, पण पैशांपेक्षा आपलं आरोग्य देखील खूप महत्त्वाचं आहे. म्हणून रात्र रात्र जागून झोप व्यवस्थित न घेता केवळ यूट्यूबच्या मागे लागू नका. यामुळे तुम्ही पैसे तर मिळवाल, पण एक म्हणजे तुमचं आरोग्य खराब होईल, दुसरं म्हणजे अशा वेळेस मुलांकडे परिवाराकडे लक्ष दिलं जात नाही, तसंच आपण स्वतःसाठी देखील वेळ घालवत नाही. असं करू नका. आजकाल एवढ्या घटना आजूबाजूला ऐकायला मिळतात किंवा केव्हा काय होईल याचा भरोसा नसतो, त्यामुळे सगळं काही व्यवस्थित मॅनेज करूनच करा. स्वतःचं आयुष्य जगणं देखील विसरू नका. भलेही थोडे पैसे कमी मिळवले तरी चालतील. आता मी देखील तसंच करते. घर, मुलं, फॅमिली सगळं सांभाळून जसा वेळ मिळेल तसाच व्हिडिओ अपलोड करते. तुम्ही जर माझं चॅनल पाहिलं असेल तर माझे व्हिडिओ कंटिन्यू नसतात, कारण मला तसा वेळ मिळत नाही. कारण घरातली सगळी कामं मी स्वतःच करते. कुठल्याही कामासाठी बाई वगैरे लावलेली नाही किंवा वॉशिंग मशीन वगैरे असं काहीच नाही आहे. आणि वरून 3 चॅनल मी मॅनेज करते, त्यामुळे माझ्या सोयीनुसार मी स्वतःच्या शरीराला त्रास न देता यूट्यूब हँडल करते. आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा माहितीपूर्ण वाटला असेल. तुम्ही देखील या व्हिडिओमधून प्रेरणा घेऊन स्वतःची लवकरात लवकर नवीन यूट्यूब जर्नी सुरू करा. तुम्हा सगळ्यांना बेस्ट ऑफ लक.